नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. कोणत्याही अटीशिवाय भारताशी चर्चा करण्याची पाकिस्तानची तयारी, नवाज शरीफ यांचं वक्तव्य. जागतिक हॉकी लीग स्पर्धेत बलाढ्य जर्मनीला भारतानं 1-1 असं बरोबरीत रोखलं. आणि संपूर्ण उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम, राज्यातही काही भागात तापमानात घट. आणि आता सविस्तर वृत्त. आमचं सरकार स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याच त्रिसूत्रीवर काम करेल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत दीपावली मेळाव्यात दिली. पण सरकारचं काम अधिक सुगम करण्यासाठी प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या मेळाव्यात पंतप्रधानांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी अनौपचारिक संवाद साधला. दिवाळी हा प्रकाशाचा उत्सव आहे. सर्वांनीच परस्परातले मतभेद तुटेपर्यंत न ताणता व्यापक जनहिताचा विचार केला तर आपण मोठी प्रगती अल्पकाळात साधू शकतो असं ते म्हणाले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमातून आज देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 14वा भाग असून आज सकाळी 11 वाजता आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. विविध संकल्पना आणि मुद्द्यांवर पंतप्रधान आपले विचार व्यक्त करणार आहेत. हवामान बदल विषयक आंतरराष्ट्रीय परिषदेला उद्यापासून पॅरिस इथं सुरुवात होत असून या परिषदेसाठी अभूतपूर्व सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. पॅरिसमध्ये 13 नोव्हेंबरला झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही परिषद होत असल्यानं फ्रेंच सरकारनं संपूर्ण खबरदारी घेतली आहे. पोलीस आणि निमलष्करी दलाचे मिळून 1,20,000 जवान तैनात करण्यात आले आहेत. या परिषदेसाठी 196 देशांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी आज पॅरिसला रवाना होत आहेत. कोणत्याही अटीशिवाय भारताशी चर्चा करण्याची तयारी पाकिस्ताननं दर्शवली आहे. माल्टा इथं सुरू असलेल्या राष्ट्रकुल देशांच्या प्रमुखांच्या परिषदेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ आणि ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांच्यात चर्चा झाली. त्यावेळी शरीफ यांनी शांततेसाठी भारताशी चर्चेची तयारी दर्शवल्याचं वृत्त पाकिस्तानी वृत्तवाहिनीनं दिलं आहे. भारत आणि अफगाणिस्तान या शेजाऱ्यांशी पाकिस्तानला मैत्रीपूर्ण संबंध राखायचे आहेत असं शरीफ यांनी कॅमेरून यांना सांगितलं.
सीमेवरचा गोळीबार आणि शस्त्रसंधी कराराचं वारंवार उल्लंघन यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या संबंधांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर ताण आहे. यावर्षी ऑगस्ट महिन्यात दोन्ही देशांच्या सुरक्षा सल्लागारांची नियोजित चर्चा त्यातल्या मुद्द्यांवरून वाद झाल्यानं रद्द करण्यात आली होती. त्यावेळी भारताकडून दहशतवादाचा मुद्दा उपस्थित केला जाणार होता, तर काश्मीरचा मुद्दा चर्चेमध्ये असावा असा पाकिस्तानचा आग्रह होता. तुर्कस्ताननं रशियाचं लढाऊ विमान पाडल्यानंतर या दोन्ही देशांमध्ये निर्माण झालेला तणाव आणखी वाढला आहे. रशियानं तुर्कस्तानवर आर्थिक निर्बंध घालायला मंजुरी दिली आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी तुर्कस्तानकडून माफीची मागणी केली आहे. मात्र तुर्कस्ताननं ही मागणी धुडकावून लावली आहे. सिरियामध्ये रशियाकडून मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या संरक्षण सज्जतेच्या पार्श्वभूमीवर तुर्कस्ताननं रशियाला त्यांच्या आक्रमक धोरणाला आळा घालण्याचा इशारा दिला आहे. मात्र पॅरिस इथं होणाऱ्या हवामान बदलाच्या परिषदेच्या पार्श्वभूमीवर पुतीन यांच्याशी थेट चर्चा करण्याची तयारी तुर्कस्ताननं दर्शवली आहे. वस्तू आणि सेवाकर विधेयकांसंबंधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाबरोबर व्यापक चर्चा केली आहे. त्यामुळे संसदेच्या विद्यमान हिवाळी अधिवेशनात हे विधेयक मंजूर व्हायची चिन्ह आहेत, असं वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी म्हटलं आहे. काल नवी दिल्लीत एका कार्यक्रमात ते बोलत होते. वस्तू आणि सेवाकर विधेयक मंजूर झालं तर देशाच्या अर्थकारणाला वेगळीच कलाटणी मिळेल असं सांगून सिन्हा म्हणाले की या विधेयकाद्वारे करप्रणाली अधिक सोपी, सुटसुटीत आणि व्यवहार्य करण्यावर सरकारचा भर आहे. सध्या 30% असलेला कॉर्पोरेट कर 25% करण्याचा सरकारचा विचार असून केंद्रीय करांमध्ये राज्यांचा वाटा 10% वाढवून तो 42% करण्याचंही सरकारनं ठरवलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान लोकसभेत उद्या असहिष्णुतेचा मुद्दा चर्चा करण्याची मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेसनं दिलेला प्रस्ताव लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी स्वीकारला आहे. त्यामुळे उद्या लोकसभेत असहिष्णुतेचा मुद्दा चर्चेला येऊ शकेल. नागपूर इथं काल महाराष्ट्र इंग्रजी शाळा संस्थाचालक संघटनेच्या वतीनं संपूर्ण इंग्रजी शाळा संस्थाचालकांचा पहिला राज्यव्यापी महामेळावा झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं. इंग्रजी शाळांचे प्रश्न सकारात्मकपणे सोडवण्यात येतील असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. रोजगार, तंत्रज्ञान, विज्ञान शिक्षणाकरता इंग्रजीचं शिक्षण महत्त्वाचं आहे. त्यामुळे पालकांचा कल इंग्रजी शिक्षणाकडे वाढला आहे असं ते म्हणाले. या मेळाव्याच्या माध्यमातून मांडण्यात आलेले प्रश्न राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन करून सकारात्मकपणे सोडवण्यात येतील, तसंच शिक्षण शुल्क आणि शिक्षण हक्क कायद्याबाबत संघटनेच्या सूचनांबाबत योग्य विचार करण्यात येईल असं आश्वासन फडणवीस यांनी यावेळी दिलं.
पुण्यात काल दहशतवाद विरोधी पथकाची पुणे शाखा आणि मुस्लिम समाजाच्या वतीनं बंधुभाव भाईचारा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जगातल्या अनेक देशात इसिस या दहशतवादी संघटनेनं अनेक निष्पाप नागरिकांचे बळी घेतले. अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी समाजात एकता निर्माण करण्यासाठी तरुणांनी काम करायला हवं या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. अनेक दहशतवादी संघटना भारतातल्या तरुणांचा या कामासाठी वापर करत आहेत. मात्र या तरुणांनी तिकडे न जाता देशासाठी काम केलं पाहिजे असा विचार यावेळी मांडण्यात आला. भाईचारा एकता या संकल्पनेवर आधारित एका नाटकाचं सादरीकरणही या कार्यक्रमात झालं.
गौर फिक्र कीजिए, जरा अपनी अकल पर नजर डालिए. दुनिया में कोई मजहब दहशतगर्दी की तालीम नहीं देता.
पारंपरिक पीक अधिक खर्चिक असल्याचं त्यातून शेतकऱ्याला फारसं उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे शेतकरी आता फळ पिकाकडे वळताना दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या मांगलेकर भावंडांनी असाच काहीसा यशस्वी प्रयोग केला आहे.
यवतमाळ जिल्हा हा कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी ही पारंपरिक पिकं घेणारा. मात्र नापिकी आणि निसर्ग संकटामुळे या पिकांना नेहमी फटका बसतो. त्यामुळे अशा परिस्थितीत तग धरू शकणारी आणि शाश्वत उत्पन्न देणारी पिकं घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल दिसून येत आहे. दारव्हा तालुक्यातल्या वरुडखेड इथं राहणाऱ्या मांगलेकर भावंडांनी पारंपरिक पिकांना फाटा देत डाळिंबाची शेती करण्याचा निर्णय घेतला. 3 वर्षांपूर्वी त्यांनी आपल्या 5.5 एकर जमिनीत डाळिंबाची लागवड केली. यातून भरघोस उत्पन्न तर मिळालंच, शिवाय नफाही झाला.
एका एकराला 70,000 रुपये खर्च येतो आणि एका एकराचं उत्पन्न जवळपास 2.25 लाख 2.5 लाखापर्यंत जातो. म्हणजे 2 एकराचं उत्पन्न 5 लाख रुपये आणि खर्च 1,40,000 ते 1.5 लाखापर्यंत.
यवतमाळमधल्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा या संस्थेचे प्रकल्प संचालक अनिल इंगळे यांनीही या डाळिंबी शेतीतून शेतकऱ्यांना फायदा होत असल्याचं म्हटलंय.
आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी हे टिश्यू कल्चरचे डाळिंब लावत आहेत आणि याच्या ते रोपं हे प्राप्त करून घेऊन आज जवळपास 1200 हेक्टरवरील लागवड झालेली आहे आणि शेतकरी याच्यामध्ये चांगल्यापैकी उत्पादन प्राप्त करून घेत आहेत.
पारंपरिक पिकांच्या मागे न लागता शेतकऱ्यांनी फळ पिकांकडे वळावं असं आवाहन या मांगलेकर बंधूंनी केलंय.
मुंबईत इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गेल्या महिन्यात या स्मारकाचं भूमिपूजन झालं. या स्मारकासाठी खासदार रामदास आठवले यांनी प्रयत्न केले होते. त्यांचा जाहीर सत्कार काल मुंबईत झाला. रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या उत्तर पश्चिम मुंबई जिल्हा विभागाच्या वतीनं विजयोत्सव मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुण्यात काल अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचं महाअधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील आणि कर्णे गुरुजी यांच्या हस्ते पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, सिम्बॉयसिस संस्थेचे अध्यक्ष श्याम ब मुजुमदार, सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर, मनीष कुलकर्णी यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महासंघाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातलं पुमगाव दत्तक घेण्यात आलं. पुढील काळात राज्यातली 35 गावं दत्तक घेण्याचा विचार महासंघ करत आहे, असं महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंद कुलकर्णी यांनी सांगितलं. समाजामध्ये जात भेद असता कामा नये, समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना आपण एकत्र आणलं पाहिजे, असं मत गिरीश बापट यांनी यावेळी व्यक्त केलं. ज्येष्ठ विचारवंत राजा ढाले यांच्या 75 निमित्त मुंबईत काल फुले आंबेडकर विचारधारा या संस्थेतर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी राजा ढाले यांनी फुले आंबेडकर यांचे विचार समाजामध्ये पोहोचवण्यासाठी केलेल्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली. प्राचार्य बापूसाहेब माने हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. देशात बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी केंद्र सरकारनं पावलं उचलली असून रोटाव्हायरस, गोवर अशा आजारांवरच्या 5 लसी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत मोफत दिल्या जातील, अशी माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी दिली. पुण्यात शक्ती या सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित स्वस्थ नारी स्वस्थ भारत या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन काल नड्डा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गरोदर माता आणि बालकांचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी सरकार विविध कार्यक्रम राबवत आहे. मोफत लसीकरणाची मोहीम जानेवारीपासून सुरू होईल. सुरुवातीला देशातल्या 250 गाव आणि शहरांमध्ये प्राथमिक स्तरावर हा उपक्रम सुरू केला जाणार आहे, असं नड्डा यांनी सांगितलं. 2 दिवस चालणाऱ्या या परिषदेत महिलांचं आरोग्यविषयक प्रश्न या विषयावर चर्चा आणि परिसंवाद होणार आहेत. राज्यातल्या विविध क्षेत्रातल्या असंघटित आणि असुरक्षित कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी निर्माण मजदूर संघटनेतर्फे काल मुंबईत एक मोर्चा काढण्यात आला होता. घर कामगार, कचरा वेचक, सफाई कामगार अशा अनेक क्षेत्रातले कष्टकरी या मोर्चात सामील झाले होते. या कामगारांच्या सुरक्षेसाठी मागण्यांची एक सनद तयार करण्यात आली आहे. या सनदेतल्या मागण्या मान्य झाल्या तर असंघटित क्षेत्रातल्या कामगारांचं जीवनमान बदलेल, असं संघटनेच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.
बालनाट्यातून सर्व वयोगटातल्या मुलांचं उत्तम मनोरंजन करणं हा बालरंगभूमीचा हेतू असून या मनोरंजनातून बालमनावर सुदृढ संस्कार होत असतात, असं मत पहिल्या अखिल भारतीय बालनाट्य संमेलनाच्या अध्यक्षा कांचन सोनटक्के यांनी व्यक्त केलं. सोलापूर इथं काल पहिल्या अखिल भारतीय मराठी बालनाट्य संमेलनाचं उद्घाटन कांचन सोनटक्के यांनी नितीना वड या अंध मुलीच्या हस्ते दीपप्रज्वलन करून केलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. उद्घाटनापूर्वी तुळजापूर वेस इथून बालदिंडी काढण्यात आली होती. काल दिवसभरात या संमेलनामध्ये कथाकथन, मूकनाट्य, संवाद परिसंवाद, बाहुल्यांचे खेळ सादर करण्यात आले. आज सायंकाळी या संमेलनाचा समारोप होईल. महाराष्ट्र जुडो संघटना आणि औरंगाबाद जिल्हा जुडो संघटनेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या 43व्या राज्यस्तरीय जुडो स्पर्धेचं उद्घाटन काल औरंगाबादमध्ये महाराष्ट्र बँकेचे अधिकारी भगवान सुरासे यांच्या हस्ते झालं. राज्यातल्या एकूण 22 जिल्ह्यातल्या संघांनी या स्पर्धेत भाग घेतला आहे. 3 डिसेंबरला चंडीगड इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी या स्पर्धेतून निवड झालेले खेळाडू घेतले जातील आणि मग महाराष्ट्राचा संघ जाहीर केला जाईल. जागतिक हॉकी लीग स्पर्धेमध्ये काल भारतानं बलाढ्य जर्मनीला 1-1 अशा बरोबरीत रोखलं. सामन्याच्या पूर्वार्धात जर्मनीनं गोल करून सामन्यात आघाडी घेतली होती. मात्र भारतानं आपला बचाव अभेद्य राखत उत्तरार्धात जर्मनीवर एक गोल करून सामना बरोबरीत सोडवण्यात यश मिळवलं. हवामान. काश्मीर खोऱ्यासह संपूर्ण उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढला असून अनेक ठिकाणी पारा शून्याच्या खाली गेला आहे. श्रीनगर इथं 0.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, तर लेहमध्ये तापमान -7 अंशाच्याही खाली गेलं आहे. या मोसमात पहिल्यांदाच इतकं कमी तापमान नोंदवलं गेलं असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. राज्यातही मुंबई, पुणे, अहमदनगर या ठिकाणी किमान तापमानात घट झाल्याचं दिसून येत आहे. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. कोणत्याही अटीशिवाय भारताशी चर्चा करण्याची पाकिस्तानची तयारी, नवाज शरीफ यांचं वक्तव्य.
जागतिक हॉकी लीग स्पर्धेत बलाढ्य जर्मनीला भारतानं 1-1 असं बरोबरीत रोखलं. आणि संपूर्ण उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम, राज्यातही काही भागात तापमानात घट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.